आंखों का checkup, physiotherapy, dental checkup, Ayurveda surgeon, स्त्री रोग विशेषज्ञ।
सुटी साहेब.
या लवकर या.
साईबाबा योगीधाम ट्रस्टच्या तर्फे मल्टी मेडिकल कॅम्प इथे ठेवलेला आहे. त्या कॅम्पमध्ये स्त्रीरोग तज्ज्ञ, डेंटिस्ट, आयुर्रोग तज्ज्ञ, अनेक प्रकारचे सगळे डॉक्टर्स इथे अवेलेबल केलेले आहेत. आपल्या योगीधाममधील लोकांना सुविधा मिळण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी इथे आपण करतो. दरवर्षी योगीधाम साईबाबा योगीधाम ट्रस्टतर्फे वेगवेगळ्या आरोग्य शिबिराचं आयोजन केलं जातं. वेगवेगळ्या रोगावरचे स्पेशलिस्ट इथे आणले जातात आणि त्याचा लाभ लोकांना देण्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. रक्तदान शिबिर पण मोठ्या प्रमाणात होतं. मागच्या टायमाला रक्तदान शिबिर घेतलं, जवळजवळ 86-87 लोकांनी इथे रक्तदान केलेलं आहे. त्याचा परिणाम असा होतो की ते जे कार्ड मिळतात आम्हाला, त्याचे इथल्या लोकांना मदत होते. आतापर्यंत 6 ते 7 जणांच्या लोकांचे जीव आम्ही त्या रक्तदान करून आणि रक्ताच्या पिशव्या परत मिळून आम्ही त्यांचे जीव वाचवलेले. अशा प्रकारे संपूर्ण काम आमचे योगीधाम ट्रस्टचे सगळे सभासद, कार्यकर्ते खांद्याला खांदा लावून तिथे एकत्र येऊन सगळे काम करत असतात. वेगवेगळ्या पद्धतीचे आरोग्य शिबिर ते वर्षभर चालू असतात. रक्तदान शिबिर असतं, महिलांसाठी कार्यक्रम होत असतात, भंडारा मोठ्या प्रमाणात होत असतो, मॅरेथॉन मोठ्या प्रमाणात योगीधाममध्ये आम्ही घेतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी साईबाबा योगीधाम ट्रस्ट एका दिलाने या योगीधाममधील लोकांच्या सेवेसाठी आम्ही सगळे तत्परतेने करत असतो. आम्ही फक्त भक्ती मार्गानेच जात नाही, ते बाबांनीच हे शिकवलेलं की जे दीनदलित आहेत, जे रोगी आहेत, त्यांची सेवा बाबांनी केलेली आहे. त्या पद्धतीने आम्ही आमचा मार्गक्रम त्यांच्याकडे बघून सबका मालिक एक या दृष्टिकोनातून आम्ही सगळ्यांची सेवा करण्यासाठी हा कार्यक्रम सतत राबवत असतो. हे आरोग्य शिबिरामध्ये नुसतं चेकअप नाही, तर आम्ही मोफत औषधं देण्याचा प्रयत्न करतो. त्यासाठी वेगवेगळ्या संस्था आम्हाला मदत करत असतात. त्यांना माहिती आहे की इथे प्रत्येक गोष्ट जी होते ती चांगल्या प्रकारे होते आणि त्यांना लोकांचा पण रिस्पॉन्स चांगला मिळत असतो. आता तुम्ही बघता इथे किती मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. अजूनही लोक दिवसभर येत राहतील, त्यांचे कॉन्टॅक्ट चालू आहेत आणि त्या लोकांना मोफत औषधं पण पुरवण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. नुसतं इथे नाही, तर आम्ही आदिवासी पाड्यामध्ये पण जाऊन भंडाऱ्यामध्ये जे काय राहतं ते आम्ही अन्नधान्य पण पुरवतो, कपडे पुरवतो आणि औषधंही जी मिळत असतात आम्हाला ते आम्ही तिकडे भंडाऱ्याच्या टायमाला जाऊन लोकांना तिथे आदिवासी पाड्यामध्ये जाऊन वाटत असतो. कोरोना काळामध्ये एवढं संपूर्ण बंद असताना पण आम्ही आरोग्य शिबिर इथे घेतलेली आहेत आणि त्यालाही मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद लोकांनी दिलेला आहे. आम्ही अन्नधान्य कोरोना काळामध्ये वाटलेले आहेत, औषधं पण वाटलेले आहेत. अशा प्रकारे विविध पद्धतीने आम्ही सगळ्या प्रकारचे.